पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. उरण नगराध्यक्ष पदाच्या महाविकास आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शेतकरी कामगार पक्ष, कम्युनिस्ट पक्ष आणि इतर घटक पक्षांच्या अधिकृत उमेदवार भावनाताई घाणेकर आणि 10 प्रभागातील 21 अधिकृत नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभेचे आयोजन उरणमध्ये करण्यात आले होते. यावेळी भावनाताई घाणेकर आणि 21 नगरसेवकांना निवडून देण्याचे आवाहन करण्यात आले.
उरणचं नाव आपलं गाजतंय. मला विश्वास आहे, तुमचं एक मत आपल्याला आपल्या ह्या उरणचे प्रश्न सोडवण्याच्या दिशेला नेईल.
आणि सर्वप्रथम आमच्या भावनाताईंना नगराध्यक्ष बनवू हा विडा आपण सगळ्यांनी उचलला, यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. प्रभाग क्रमांक 1च्या तरुण उमेदवार सौभाग्यवती प्रीती साईप्रसाद कोळी आणि दुसरे उमेदवार आमच्या अतिशय निष्ठावान शिवसेनेचे आणि कडवे कार्यकर्ते राकेश नामदेव कोळी, या दोघांची निशाणी मशाल आहे आणि आमच्या ताईंची निशाणी तुतारी वाजवणारे माणूस आहे. 2 तारखेला आपण या तिन्ही उमेदवारांना च्या समोर बटन समोर बोट दाबून त्यांना विजयी करायचं आहे आणि पुढचं भवितव्य, तुमचं भवितव्य हे महाविकास आघाडीच्या सर्व नगरसेवक आणि आमच्या भावनाताई नगराध्यक्ष यांच्या हातात द्यायचे आहे.